ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या पक्षप्रवेशावरून चांगल्याच गुगल्या उडताना आपण प्रत्येकानं पाहिलेल्या आहेत. प्रत्येकाची मतं या ठिकाणी वेगळी आहेत, परंतु चंद्रकांतदादा पाटलांनी पत्रकारांच्या प्रश्नावरती उत्तर देताना फडणवीस यांचा आदेश येऊ द्या, जयंत पाटलांना मी थेट आणायला जाईन असं वक्तव्य केलंय. पालकमंत्री चंद्रकांत पाटलांच्या या वक्तव्यानंतर मात्र चांगलीच सोशल मीडियावरती चर्चा आणि अनेक जण ट्रोल होताना दिसतात. फडणवीस यांनी याआधी जयंत पाटील यांच्या प्रवेशावर बोलताना जे कुटुंब आमच्याकडे यायचे होते ते आम्ही आणले, त्या कुटुंबातल्या एका महत्त्वाच्या व्यक्तीचा प्रवेश झाल्याचं सांगितलं होतं, पण या वक्तव्यामागं जयंत पाटील यांचं नाव त्यांनी घेतलेलं नाही. एकूणच जयंत पाटलांचं गुलदस्त्यातलं नाव, फडणवीसांची मिश्किल टिप्पणी, चंद्रकांत दादांचं थेट बोलणं यातनं बरंचसं काय सांगितलं जातंय. एकूणच नेमके जयंत पाटील यांच्याकडं इतर पक्ष जाणार का जयंत पाटील आपल्या सदस्यांना घेऊन भाजपात जाणार, हे मात्र बघणं औत्सुक्याचं असेल. एकूणच आमचे नेते राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस आहेत. त्यांनी जर सांगितले तसे त्यांनी आदेश दिले की जयंत पाटील यांना भाजपमध्ये घ्यायचे तर त्यासाठी मीच पहिल्यांदा जयंत पाटील यांच्याकडे जाईन आणि पूर्ण ताकदीनं प्रयत्न करेन असं म्हटले. ते मिरजेत जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त हजर होते. राजकारणाच्या पटलावर नेमकं काय घडतंय याच्याकडं मात्र सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. एकूणच चंद्रकांत दादा पाटलांचं नेमकं मनात काय आहे, कारण पालकमंत्री जर सांगलीचे चंद्रकांत दादा असतील, मध्यंतरी अशी चर्चा होती की पालकमंत्रीच्या वादासाठी, पदाच्या वादासाठी जयंतराव अजून थांबलेले आहेत. जर जयंतराव भाजपात आले तर चंद्रकांत दादांचं काय होणार, असाही प्रश्न आता पुन्हा निर्माण होतोय. काय वाटतं आपल्याला, खरंच जयंत पाटील भाजपात जातील? मग चंद्रकांत दादांचं नेमकं होणार काय? आपली कमेंट जरूर कळवा. नमस्कार, मी शर्वरी.